नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मस्त तिखट चमचमीत अशी अंड्याची कापं. म्हणजे लास्ट टाईम मी तुम्हाला बटाट्याची आणि केळ्याची कापं दाखवली होती, तर आज आपण अंड्याची कापं बघणार आहोत. तर चला तर मग लागूया का मला. तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर अंड्याची आपण कापं करणार आहोत म्हणून इकडे आपण बॉइल्ड एग घेतलेले आहेत, हे बघा, आणि ह्याला स्लाइसमध्ये असं मी कट करून घेतलेलं आहे. तसंच आपल्याला लागणार आहे ग्रीन पेस्ट. तर ही ग्रीन पेस्ट आपली रेग्युलरवाली आहे जी आपण घरात जेवणात वापरतो, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची. तसंच इकडे थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला लागणार आहे. इकडे आपण घेतलेले आहे हळद, मिरची पूड, मीठ आणि थोडीशी आपल्याला लागणार आहे धण्या जिऱ्याची पूड. तसंच लागलंच तर थोडंसं पाणी. तसंच आपण शॅलो फ्राय करणार आहोत त्यामुळे तेल लागणार आहे आणि रवा आणि ह्याच्यात तांदळाच्या पिठीमध्ये आपण ह्याला घोळवून मग फ्राय करणार आहोत. आपण करणार आहोत मॅरिनेशनची तयारी. तर इकडे आपण ऑलरेडी इकडे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तसंच ही ग्रीन पेस्ट आहे ही देखील टाकून घ्यायची आहे. थोडीशी हळद, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तिकडे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, थोडंसं मीठ, तसंच थोडीशी इकडे धण्या जिऱ्याची पूड. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे थोडंसं घट्ट आहे म्हणून आपण काय करूया, ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया. अजून थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. ह्याला व्यवस्थित नीट मिक्स करायचं आणि प्रत्येक एक एक आपण अंड्याचं स्लाइस ह्याच्यात बुडवून रवा आणि तांदळाच्या पिठीमध्ये डु परत बुडवून आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर आता आपण रवा आणि तांदळाच्या पिठीला व्यवस्थित मिक्स करून ठेवणार आहोत बाजूला. इकडे आपलं मॅरिनेशन हे करून झालेलं आहे. आता मी काय करणार, एक एक स्लाइस हा उत उचलणार, ह्याच्यात थोडासा असा डीप करणार. हे बघा, ह्याला कोथिंबीर देखील लागलेली आहे आणि मसाला. तसंच हे जे आहे रवा आणि तांदळाची पिठी ह्याच्यात आपण ह्याला असं घोळवून घेणार आणि शॅलो फ्राय करणार. तर मी असेच सगळे बाकीचे करून घेते.
आता आपण एका साईडने ह्याला टर्न करून घेऊया. हे बघा, तर एका साईडने व्यवस्थित ह्याला शॅलो फ्राय झालं होतं म्हणून मी साईड टर्न करून घेतलेली आहे आणि हे मी तेलात फ्राय करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियम आहे. दोन्ही साईडने आपले परफेक्ट असे शॅलो फ्राय झालेले आहेत. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. चला तर मग इकडे आपली मस्त तिखट चमचमीत अशी अंड्याची कापं ही तयार झालेली आहे. मी इकडे पुदिन्याच्या चटणीबरोबर ह्याला सर्व केलेला आहे. तुम्ही सॉसबरोबर देखील करू शकता. तसंच हा टी टाईम स्नॅक म्हणून तर बेस्ट ऑप्शन आहेच, पण पार्टीला starter म्हणून देखील ह्याला तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.